सुंदर शरद जमले आणि समीर शेठ भोईर कर्जत आपलं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि आमच्या रोहिदास शेठ नाईक कोलीकोपर पनवेल यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
आज स्वप्नील भोईर तुळई आपण जरा स्टेज जावल्या. तुलईचे स्वप्नील शेठ आपण जरा स्टेज जावल्या.
आणि सुरज अनिल शेठ गुरा वैजनाथ विरुद्ध आहे गावदी प्रसन्न चंद्रोन. सुंदर गाडी जमले, जाऊ द्या गाडी लगेच. या मोहित सचिन शेठ मसने शलो यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
यस,
आणि जानमा प्रसन्न जोवेली बदलापूर यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आमचे विद्यमान सचिव भूषण शेठ धुले जोवेली बदलापूर यांचं देखील या ठिकाणी शुभागमन, त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
आताच्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद.
या भूषणदादा धुळे विद्यमान सचिव चांगलं काम करतात मागच्या दोन वर्षांपासून. आमचे जोईली गावचे आमचे मित्र, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.